गुपचूप गणपती, त्रिशुंड गणपती, मोदी गणपती, मद्रासी गणपती. पुण्यातील गणपती बाप्पाची मंदिरं आणि त्यांची नावं ऐकली की आपसुकच मनामध्ये कुतूहल निर्माण होतं. यंदाच्या गणेशोत्सवात पुण्यातील अशाच गणपती मंदिरांची सफर घडवून आणणार आहोत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गोष्ट पुण्याच्या बाप्पांची या व्हिडिओ मालिकेतून. चला तर मग पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गोष्ट पुण्याच्या बाप्पांची या मालिकेचा श्री गणेशा करूयात पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपती मंदिरापासून.
नमस्कार, मी हेरंब दत्तात्रय ठकार, श्री देवस्थान कसबा गणपती मंदिर पुणे याचा मी खजिनदार आणि विश्वस्त या दोन्ही पदावर कार्यरत आहे. आता इतिहास जर म्हणायचा झाला तर पूर्वापार जर आपण बघितलं तर ठकार घराणं हे मूळचं कर्नाटकातल्या इंडी गावातलं आहे, पण त्यावेळेला तिथं आदिलशाहीचं राज्य होतं. आदिलशाही ही त्यावेळेला हिंदूंची मंदिरं पाडणं, हिंदूंवर आक्रमण करणं ह्यासारख्या गोष्टी सातत्याने करत होते. त्यामुळे ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून ठकार घराणं आणि त्याच्याबरोबर बाकीची आठ घराणं ही पूर्णपणे तिथून स्थलांतरित होऊन महाराष्ट्रात पुणे इथे राहण्यास आणि मुक्कामी आली. मुक्कामी आल्यानंतर त्यांना असं जाणवलं की ठकार घराणं हे पूर्वापार गणेश भक्तच होतं. मग त्यांना स्वप्नात एक पूर्णपणे तांदळा स्वरूपात असलेली गणेशाची मूर्ती दिसली. ती गणेशाची मूर्ती अशी सांगत होती की मी माझं अस्तित्व इथं आहे, मला तुम्ही इथनं बाहेर काढा आणि माझी रोज पूजा अर्चा करा. आता आमचे पूर्वज, त्यांचं नाव आहे विनायक भट ठकार, यांना हा दृष्टांत स्वरूपात झालेला. ते त्या जागेवर गेले, शमीचा वृक्ष होता, शमीच्या वृक्षाखाली त्यांना ते गणपतीचं स्थान दिसलं की जे मूळ स्वरूपात म्हणजे तांदळा, आपण त्याला स्वयंभू स्वरूप म्हणतो, या स्वरूपात होतं. त्यांनी त्याची स्थापना केली आणि तिथे पूजा अर्चा आणि रोजचा नैवेद्य हा त्यांनी चालू केला. ह्या गोष्टीला सुद्धा कमीत कमी साडेचारशे वर्षापूर्वीची ही घटना आहे की ज्यापासून आदिलशाहीने सुद्धा त्यावेळेला आम्हाला तिथे वतन द्यायला सुरुवात केली. वतन म्हणजे कसं की जे काही मंदिराचं दिवाबत्ती, तेल पाणी, बाकीचा जो खर्च आहे उत्सवाचा, याचं फरमान त्यांनी काढलं होतं. ते उर्दू आणि फारशी भाषेतलं पत्र सुद्धा आजही आमच्याकडे उपलब्ध आहे. आत्ता ठकार घराण्याची ही सतरावी पिढी इथं कार्यरत आहे. पूर्वापार ज्या परंपरा, रूढी आणि रीतिरिवाज, उत्सव, सांस्कृतिक उत्सव आणि नैवेद्य, नंतर धुपारती, शेजारती हे आजपर्यंत जसं पूर्वी चालत होतं तेच आज चालते. फक्त त्याचं स्वरूप हे थोडं कमी प्रमाणात झालं. आता पूर्वी ही जी जागीर होती पुणे, ही शहाजींकडे आली होती. शहाजी महाराजांनी ती जागीर एक पूर्णपणे व्यवस्थित करावी ह्यासाठी जिजाबाई महा आणि शिवाजी राजे यांना पुण्यात त्यांनी मुक्कामी पाठवलं. त्यावेळेला इथं लाल महाल होता, पण लाल महालाच्या तिथं ते आल्यानंतर त्यांना इथं कळलं की आदिलशहाने इथं गाढवाचा नांगर फिरवलाय. का तर पूर्ण ही जागा निषिद्ध करायची आणि इथं कोणीही राहायचं नाही. आणि त्यानंतर तिथं एक त्यांनी पाचर असं एक ठेवून दिलं होतं की ज्याच्यावर चपलांचा हार घातला होता. म्हणजे पूर्ण जी जमीन आहे ती निषिद्धच आहे आणि तिथं कोणी राहायचं नाही. अशा परिस्थितीत यांना प्रश्न पडला की ही मग जागा शुद्ध कशी करायची. मग तेव्हा त्यांना एक ज्योतिषी होते, ते सुद्धा ठकारच होते आणि त्यांनी असं सांगितलं की जर तुम्हाला शुद्धीकरण करायचं असेल तर इथं सोन्याचा नांगर फिरवा. मग हा सोन्याचा नांगर त्यांनी तयार केला. तो फिरवायची वेळ जेव्हा आली त्यावेळेला आपण कुठलंही शुभ कार्य करत असेल तर ते गणेशापासूनच करतो, म्हणून आधी गणेशाला वंदन करून ते कार्य सुरुवात करावी. ह्यासाठी गणेशाचं स्थान कुठे हे चौकशी करण्यात आली. तेव्हा त्यांना कळलं की ठकार घराण्यातच इथं एक स्वयंभू तांदळा स्वरूपात मूर्ती आहे की जी श्री गणेशाची आहे. मग तेव्हा त्यांनी तिथनंच मानवंदना, पूजा अर्चा, नैवेद्य करून तो सोन्याचा नांगर संपूर्ण पुणे शहर त्यावेळेचं जे होतं ते पुणे गाव असेल, पुनवडी म्हणायचे त्यावेळेला, त्या पुनवडीतनं फिरवला आणि मग तिथं हळूहळू लोकांना राहायला एक व्यवस्थापनाकडनं एक व्यवस्थित समिती बनवली आणि सुरुवात केली. जसजसं पुनवडी वाढत गेलं तसं तसं त्याचं नाव पुणे शहर. आज पुणे शहर एक अत्यंत डेव्हलप आपण म्हणतो तसं शहर झालेलं आहे. पण पूर्वी साडेचारशे वर्षापूर्वी आपण जर बघायला गेलं तर त्यावेळेला जी फक्त सांस्कृतिक उत्सव आणि एक त्यावेळेला असं होतं की पुणे मुळामठा नदी आणि त्याच्या दोन्ही काठांवर वसलेलं गाव एवढीच त्याची ओळख होती. त्यानंतर हळूहळू सांस्कृतिक त्याचं महत्त्व वाढत गेलं. पुणे हे विद्येचे माहेरघर म्हणायला लागले. अनेक सांस्कृतिक आणि शैक्षणिक संस्था इथं उदयास आल्या. हळूहळू पुण्याचं स्वरूप बदलत गेलं आणि ही भरभराट कदाचित शिवाजी महाराजांना अपेक्षित असेल अशा स्वरूपात पुढे ती झाली, कारण या संपूर्ण पुण्यावरनं सोन्याचा नांगर पुनवडीला त्यावेळेला फिरवला गेला. आता आपण मी म्हणलो तसंच मूळ स्वरूप त्याचं तांदळा म्हणजे स्वयंभू स्वरूपच आहे. आणि जसं जसं त्याला आम्ही शेंदराचं लेपन करत गेलो, आता शेंदराचं लेपन म्हणजे कसं तर अभ्यंग म्हणतो आम्ही त्याला. तर अभ्यंग करताना आम्ही शेंदूर आणि चमेलीचं तेल याचा वापर करतो. सगळ्या ठिकाणी तुम्ही चतुर्भुज नंतर अष्टभुज अशा स्वरूपात गणेशाची मूर्ती तुम्ही बघता, पण ही पूर्णपणे तांदळा स्वरूप, तांदळा म्हणजे स्वयंभू स्वरूपात अशीच आहे. आणि त्याच्यावर चंदन आणि चमेली आणि शेंदूर याचं लेपन करतात. पूर्वी ती मूर्ती एक छोट्या कोनाड्यात बसत होती, पण शेंद्राचं लेपन जसं जसं वाढत गेलं तसा त्या मूळ मूर्तीचा आकारही वाढत गेला.
जसा आकार वाढत गेला तसं त्यावेळेला एक घटना घडली. थोडक्यात ती घटना मी संक्षिप्त स्वरूपात सांगतो. पूर्वी जसं शिवाजी महाराज हळूहळू सगळ्याच स्वराज्याचं एक म्हणतात तसं डेव्हलपमेंट करत होते, त्यावेळेला अशी परिस्थिती होती की आग्र्याला त्यांना कैद झाली. आग्र्याला कैद झाली तसं जिजाबाई इकडं चिंतेत होत्या की शिवाजी महाराज परत कधी येणार गडावर, ह्या स्वराज्यात ते कधी येणार, ज्या स्वराज्याची घडी त्यांनी आज पूर्णपणे व्यवस्थित बांधली होती ते कसं हे करणार. अशा परिस्थितीत आमचे जे पूर्वज होते ते अत्यंत उत्तम ज्योतिषी होते. त्यांनी जिजाबाई महाराजांना एकच सांगितलं की अमुक वेळी अमुक तारखेला अमुक वाजता महाराज आणि शंभूराजे हे गडावर सुखरूपपणे परत येतील. त्यावेळेला जिजाबाई महाराज म्हणल्या की जर तुमचा शब्द खरा ठरला तर आम्ही तुम्हाला काय देऊ. तर आमचे पूर्वज म्हणले आमचा जे गणेशाचं स्थान आहे त्याला तुम्ही कळस बांधून द्या. हा पूर्वीचा परवलीचा शब्द होता, कळस बांधणं म्हणजे पूर्ण मंदिर बांधणं. त्यानंतर त्यांनी सांगितलेल्या तारखेस आणि त्यांनी सांगितलेल्या वेळेस महाराज आणि शंभूराजे गडावर परत आले. तो त्यांचा शब्द खरा ठरला. मग जिजाबाईंनी असं ठरवलं की त्यांनी त्यांचा शब्द करायचा. खरा करायचा म्हणलं तर त्यांनी आतमध्ये जे दिसते ते दगडी स्वरूपाचं जे काम आहे ते पूर्णपणे हेमाडपंथी स्वरूपात आहे. पूर्वी महाराष्ट्रात सर्वत्र हेमाडपंथीच शैली होती, त्याच स्वरूपात हे मंदिर बांधले गेले दगडी गाभारा, आणि तिथे मंदिराला कळस बांधला गेला. पूर्वी पूर्णपणे दगडी स्वरूपातच, म्हणजे आपण त्याला बेसाल्ट रॉक म्हणतो की जो महाराष्ट्रात उपलब्ध आहे, ह्यातच ह्या खडकातच सगळी शैली होती ती म्हणजे हेमा हेमाडपंथी. हेमाडपंथी शैलीचं हे स्वरूप जे आहे ते त्यावेळेला अतिशय सुंदर पद्धतीने डेव्हलप केलं गेलं. त्याच स्वरूपात म्हणजे आधी जो असतो तो गर्भगाभारा, मग असतो तो सभामंडप, आणि जो उरलेला भाग असतो तिथं दीपमाळ आणि बाकीच्या सर्व गावकऱ्यांना तो उत्सव बघायला मिळावा अशा स्वरूपाचं प्रांगण ह्या स्वरूपात बांधकाम होतं. मी जसं म्हणलं तसं जिजाबाई महाराजांनी जसं ते दगडी बांधकाम झालं त्यानंतर आलं पेशव्यांचं सरकार. पेशव्यांनी हा जो सभामंडप आहे या सभामंडपाचं लाकडी काम, दोन ओसऱ्या, त्याच्यावरती उत्तम प्रकारचं जेवणासाठीचं व्यवस्थापन आणि मागं भटारखाना हे असं छान स्वरूपात बांधकाम करून दिलं. आणि इथं जे उत्सव व्हायचे, जेवण व्हायची, त्याच स्वरूपात शनिवारवाड्यामध्ये त्यांनी गणेश महाल बांधला. हा जसा उत्सव आपण साजरा करतो इथं, त्याच स्वरूपात गणेश महालामध्ये पेशव्यांच्या हा उत्सव शनिवारवाड्यात अतिशय छान आणि पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा केला जायचा. मंदिराचा कळस बांधला गेल्यानंतर हळूहळू पूर्णपणे आजूबाजूची गावं सुद्धा तिथं दर्शनाला यायला लागली लोक आणि उत्सव साजरे व्हायला लागले. आता उत्सव जर आपण म्हटलं तर गणेशाचे तसे तीन जन्म आहेत. एक म्हणजे माघी उत्सव, दुसरा म्हणजे ज्येष्ठी उत्सव आणि तिसरा भाद्रपदी उत्सव. दोन उत्सव हल्ली मंडळ सार्वजनिक ती सुद्धा साजरा करतात, ते म्हणजे माघातला आणि भाद्रपदातला. त्यातला आता ज्येष्ठी उत्सव हा साधारण मे जून कालावधीत येतो. तो सुद्धा छान पद्धतीने अशाच स्वरूपात साजरा केला जातो. ह्यात आमच्याकडे परंपरा अशी आहे, प्रतिपदा ते पंचमी, प्रतिपदेपासून उत्सव चालू होतो आणि पंचमीला त्या उत्सवाची समाप्ती होती. पण फक्त भाद्रपदी उत्सव हा घरोघरी जातो आणि त्यामुळे लोकांना त्याचं महत्त्व आणि स्थान म्हणजे हे माहिती झालेले. लोक तो उत्सव अतिशय सुंदर पद्धतीने साजरे करतात. म्हणून आम्ही मंदिरात सुद्धा थोडं त्याला मोठं स्वरूप देतो. पाचही दिवस येथे प्रसादासाठी जेवणं ही असतात. छानपैकी पाच दिवस मोरया गोसावींच्या आरत्या, दुपारी एक पोशाख, सगळे अलंकार आणि रात्री चतुर्थीच्या दिवशी छबिना हा स्वरूपही तिथं असतं. छबिना म्हणजे पूर्वी गावात जेवढी मंदिरं असायची तर जे आरती मंडळ होतं ते आरती मंडळ आरती झाल्या मोरया गोसावींनी लिहिलेल्या मोरगावच्या, त्यानंतर छबिना सुरू व्हायचा. छबिना म्हणजे संपूर्ण आरती मंडळ अख्ख्या गावाला गाव प्रदक्षिणा घालून सगळ्या देवांची आरती करून पहाटे परत यायचे. पहाटे परत आल्यानंतर एक शेवटची आरती इथं होती, ती झाली, एक पाच मिनिटासाठी मंदिर बंद केलं जायचं आणि परत उघडून सकाळपासून सुरुवात. अशा स्वरूपाचा हा उत्सव असतो. पूर्वी तो उत्साहाने साजरा व्हायचा. सगळे गावकरी, आजूबाजूचे गावकरी यांना जेवणाचा प्रसाद असायचा. अनेक वर्ष हा उत्सव चालू होता. आता थोडंसं शहरीकरण झाल्यामुळे हा उत्सव थोडा कमी स्वरूपात पण आहे त्याच स्वरूपात साजरा केला जातो. फक्त काही रूढी आणि परंपरा थोड्या कमी झाल्यात, पण उत्सवाचं पारंपरिक महत्त्व आजही तसंच आहे. इथे बघायला जर आलात तर एक स्थापत्य कलेचा उत्तम नमुना बघायला मिळेल की आज जर बघायला गेलं तर पूर्ण हा जो पाया आहे हा दगडी स्वरूपाचा आहे आणि त्यावर हे लाकूड भरीव काम आहे. अनेक वर्ष आली पण आजही ह्या इमारतीला, वास्तूला तसा कुठल्याही प्रकारचा धोका आजही नाही आलेला. पण ह्यात एक महत्वाचं म्हणजे कसं की एक वेळोवेळी आम्ही सगळे जे आहेत ठकार विश्वस्त, पुजारी, आमची आधीची पिढी यांनी त्या स्थापत्य कलेत जो काही बारकावे होते त्याचा अभ्यास केला आणि ते जपण्याचा एक प्रयत्न शेवटपर्यंत आजपर्यंत करत आलेलो आहे. हा बाहेरचा सभामंडप आहे. इथे खांब आहेत आठ. आठ खांबांना त्यावेळेला असं ठरलं की अष्टविनायकाची स्थापना झालीच होती मोरया गोस्वामींच्यामुळे आणि एक गाणपत्य समाज म्हणजे आपण म्हणतो तसं एक समाज तो स्थापन झाला होता. तर त्या अष्टविनायकांचं महत्व आपल्याला या मंदिरात बघायला मिळावं म्हणून आठही खांबांना आम्ही अष्टविनायकांचे फोटो लावलेले आहेत. म्हणजे लोक ज्या वेळेला आमच्या मोरयाचं दर्शन घेतात तेव्हा या सभामंडपात ते प्रदक्षिणा स्वतःभोवती घेताना सुंदर रीतीने अष्टविनायकाचंही दर्शन घेतात. मागं आपण बघितलं असेल समोर गणपतीच्या कायम उंदीर असतो, कारण गणपतीचं वाहन मूषक आहे.
मग इथं दगडी स्वरूपात एक छानपणे भिंत बांधून त्याच्यात एक कोनाडा निर्माण केलाय. त्या कोनाड्यात त्या मूषकाची स्थापना केलेली आहे. अनेक वर्ष हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. लोक सुरुवातीला कुठलंही घरातलं सांस्कृतिक काम असेल तर म्हणजे लग्न, मुंज, वाढदिवस, तर पहिली उत्तम पत्रिका इथं घेऊन येतात, ती देवापाशी ठेवतात, देवाला आमंत्रण करतात आणि आमचं कार्य सुखरूपपणे आणि निर्विघ्नपणे पार पडावं अशी प्रार्थना करतात. अनेक वर्ष ही परंपरा चालत आलेली आहे, कारण पुण्याचं हे ग्रामदैवत म्हणून स्वरूपात प्रसिद्ध झालेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराज यांनी ह्या मोरयाला श्री जयती गजानन हे नाव दिलं. आता जयती गजाननचा अर्थ सांगतो. जयती गजानन म्हणजे ज्या वेळेला शिवाजी महाराज हे लढाईला जायचे मोठ्या, त्यावेळेला ह्या गजाननाचं जे स्वरूप आहे, मूळ स्वरूप, तिथं पूजा अर्चा करायचे आणि मग आम्हाला विजय मिळू दे अशी प्रार्थना करायचे आणि मग लढाईला जायचे. त्यात त्यांना विजय जर मिळाला तर ते खूपच आनंदाने त्यांनी ह्या मोरयाचं नाव श्री जयती गजानन, जय देणारा गजानन अशा स्वरूपात ते नाव दिलेले आहे. आणि ही परंपरा तशीच चालत आली आहे. बरेच लोकांना ह्या नावाचं महत्त्व माहीत नाही. मोरया हे तर मूळ स्वरूपातलं नाव आहे आणि श्री जयती गजानन हे शिवाजी महाराजांनी दिलेलं नाव आहे. आणि तसंच आम्ही आतमध्ये जर गेलात तर नक्षीकाम दिसेल, त्याच्यावर सुद्धा श्री जयती गजानन असं आम्ही लिहिलेलं आहे की जेणेकरून आत्ता जी पिढी आहे त्यांना त्या नावाचं महत्त्व कळावं म्हणून. गणेश उत्सवात कसं होतं की आता पुण्याचं तसं महत्त्व गणेश उत्सवामुळे खूपच वाढलंय, कारण टिळकांनी त्यावेळेला समाज प्रबोधन करण्यासाठी हा एक उत्तम योग्य वेळ आहे आणि त्याचा उत्सव करावा म्हणून गणपतीला थोडक्यात त्यांनी रस्त्यावर आपण म्हणतो ना त्या स्वरूपात आणलं आणि उत्सव दहा दिवसाचा साजरा करायला सुरुवात केली. या समाजात प्रबोधनही झालं, इंग्रजांविषयी आलेलं त्यांना जे चीड होती किंवा त्यासाठी एकत्र लढावं, कारण त्यांचा मूळ विचार होता की आपण एकत्र येऊन कधी लढलोच नाही, तर त्यासाठी हे जे स्वराज्य आहे ते सुराज्य व्हावे आणि हे भरभराटीला यावे ही त्यांची इच्छा होती. म्हणून त्यांनी हा जो उत्सव आहे तो सामाजिक केला. सामाजिक करताना त्यांनी खूप दूरदृष्टीने केला की त्यात त्यांचं महत्त्व होतं की सगळ्यांनी एकत्र येऊन तिथं जाती भेदभाव हे सगळं विसरून तिथं एकत्र यावं आणि आपल्या राष्ट्रासाठी लढावं. आता ह्या उत्सवाचा भाग तर आलाच, पण ह्या उत्सवाबरोबर त्यांनी आणखीन काय केलं की समाजाला शिस्त लावण्याचं काम केलं. समाजात शिस्त पण आली, पारंपरिक विचार पण आले, रूढी आल्या, परंपरा सुद्धा सांभाळल्या गेल्या. ढोल ताशे, तुतारी, नगारावादन, सनई, चौघडा हे सगळं मूळ स्वरूपात जसं होतं तेच, फक्त थोडंसं आता त्याला मानांकन ही पद्धत आली. कारण काय झालं की अनेक गणपती उत्सव मंडळं निर्माण झाली. मग गणपतीचं विसर्जन दहाव्या दिवशी आपण जेव्हा करतो अनंत चतुर्दशीला, तेव्हा कोणाचा गणपती आपण पहिला विसर्जित करायचा हा प्रश्न निर्माण झाला, त्याच्यावरनं वाद उत्पन्न झाले. मग ते म्हणले आपण त्याला मानांकन करू. मानांकन करताना मूळ पुण्याचं ग्रामदैवत आद्य देवता कोण, तर श्री मोरया म्हणजे कसबा गणपती.
तर त्याच्या बाहेर जे गणेश उत्सव मंडळ आहे सार्वजनिक, त्याला आपण मानांकन एक देऊ. तसंच जोगेश्वरी ही ग्रामदेवता, त्याच्या बाहेरील जे गणेश उत्सव मंडळ आहे त्याला दोन नंबर देऊ. मग तीन नंबर गुरुजी तालीम, चार नंबर तुळशीबाग, पाच नंबर टिळकवाडा यांचे आधी विसर्जित व्हायचे आणि त्यानंतर जेवढी सार्वजनिक मंडळ आहेत त्यांचे विसर्जित व्हायचे. अशा स्वरूपात त्यांनी ही मानांकन स-, पद्धत तिथं त्यावेळेला विकसित केली. त्यामुळे उत्सव अतिशय साधे आणि छान आणि सुंदर स्वरूपात साजरे व्हायला लागले. इथं आल्यानंतर मी जसं म्हणलं तसं इथं स्थापत्य शैली ही जी आहे ही त्यांनी बघितली पाहिजे. मोरयाची मूळ मूर्ती ही जी शेंदूर चर्चित आपण म्हणतो तशा स्वरूपात आहे. आता ही शेंदूर चर्चित जी मूळ मूर्ती आहे त्याचे जे दोन नयन म्हणजे आपण डोळे म्हणतो ते हिरे आहेत आणि पोटामध्ये जे आपण नाभी म्हणतो ती नाभी ही माणिकापासून बनवलेली, याचं एक त्यांना दर्शन होतं. चांदीचं जे काही काम आतमध्ये नक्षीकाम आहे ते बघायला पाहिजे. मंदिराची मूळ मूर्ती तर त्यांच्या लक्षात आल्यानंतर आजूबाजूला सुद्धा आम्ही तिथं सग पूर्ण देव तिथं आम्ही ठेवलेले आहेत. म्हणजे उजव्या हाताला जर सुरुवात केली तर महालक्ष्मीची मूर्ती आहे, त्याच्या शेजारी श्री गणेशाची मूर्ती आहे सोंड असलेली, त्याच्या शेजारी विठ्ठल, रुक्मिणी, दत्त महाराज, शंकराची आहे. बाहेरील भागात आल्यानंतर तुम्हाला मारुतीची मूर्ती आहे आणि त्याच्या शेजारी शंकराची परत एक अस्तित्व आहे. ह्या सगळ्या स्वरूपात त्यांनी बघायला पाहिजे. वर सुद्धा त्यांनी खरं बघायला पाहिजे, पण काही आत्ता नियम आणि अटी असल्यामुळे सरकारच्या आम्हाला सिक्युरिटीच्या कारणास्तव आम्ही ते बंद ठेवलेले. पण उत्सवात आम्ही ते तिन्ही उत्सवात थोड्या स्वरूपात आम्ही ते उघडतो आणि तिथं लोकांना प्रसाद, थोडंसं दर्शन आणि काही कार्यक्रम सांस्कृतिक आम्ही तिथे साजरे करतो. आता खरं स-, सांगायचं स्वरूपात म्हणजे एक, अ, महत्त्वाचं की आम्ही आज कुठल्याही प्रमाणात आणि कुठल्याही ह्याच्यात म्हणजे स्वरूपात इथे व्यावसायिकीकरण केलेलं नाही. आज जगभरात हा ganeshotsav साजरा होतो, त्याप्रमाणे हळूहळू या गजाननाचं स्वरूप संपूर्ण जगात जातंय. लोक लांबून लांबून इथं दर्शनाला येतात, हे आवर्जून सांगतात की आम्ही या गजाननाचं दर्शन घ्यायला आलोय. काही लोकांनी सांगितलं की शेंदूर चर्चित मूर्ती जी आहे हे बघण्याचं आम्हाला भाग्य मिळतं की जिथं ज्याचं स्नान, दुपारची पूजा, नंतर, अ, पोशाख आणि मूळ स्वरूप हे दोन्ही आम्हाला बघता येतात. ह्या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ह्या आम्ही इथं आजपर्यंत पाळलेल्या आहेत. फक्त उत्सव जे असतात त्या उत्सवात लोकांनी इथं यावं, हे उत्सव बघावे, त्या पद्धतीने आम्ही साजरे करतो आणि त्या उत्सवाचं हळूहळू एक भाग व्हावं, स्वरूप व्हावं आणि तो उत्सव मोठ्या प्रमाणात करावा ही आमची इच्छा आहे. आणि अशाच स्वरूपात हा पारंपरिक आणि रूढी परंपरामध्ये आलेला, चालत आलेला हा जो उत्सव आहे, जो भाद्रपदी आहे, जो ज्येष्ठी आहे, जो माघी आहे, हा असाच पुढे चालत राहावा. देशविदेशात लोकांनी जावं, या उत्सवाचा प्रचार करावा. जे टिळकांना अपेक्षित होतं की स्वराज्य बरोबर सुराज्य, ते आज आपण ह्या उत्सवाच्या माध्यमातून संदेश देऊ आणि संपूर्ण जनतेला, संपूर्ण भारतीयांना याचा एक छान लाभ मिळावा ही श्री मोरया आणि श्री जयती गजानना चरणी इच्छा. आपल्याला श्री कसबा गणपती मंदिर देवस्थान जर तुम्ही बघितलं तर कुठेही तुम्ही गुगल मॅपवर टाका किंवा जर आज तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर शनिवारवाडा हे एक पुण्यातलं मध्यवर्ती असलेलं स्थान आहे की ज्याच्या अगदी पाच मिनिटावरच श्री कसबा गणपती मंदिराचं स्थान आहे. ह्या स्थानापाशी पोहोचायला तुम्ही शनिवारवाडा जरी कोणाला म्हणलं तर तुम्हाला ते इथपर्यंत आणून सोडू शकतात. आणि त्यासाठी दोन्ही बाजूला जे दोन्ही रस्ते आहेत मूळ, तिथं कसबा गणपती मंदिर देवस्थानच्या नावाने कमानी बांधलेल्या आहेत की जिथं अष्टविनायकाचं स्थान असून वरती मध्यभागी कसबा गणपतीचं मूळ स्वरूपातलं जे आहे ते त्यांनी तिथं स्थापत्यकलेचं एक छान आदर्श निर्माण केला आहे. तुम्हाला तिथून आरामशीर कोणालाही विचारलं तर तुम्हाला इथपर्यंत येण्यासाठी येऊ शकता. दुसरं, देवस्थानात आल्यानंतर तुम्हाला थोडंसं एक शिस्तबद्ध म्हणजे काय तर आल्यानंतर पाय धुवावेत त्याची सुद्धा इथं व्यवस्था केलेली आहे. पाय धुवून मग तुम्ही आत मंदिरात दर्शनाला हवे ही अपेक्षा असते. आता वेळ म्हणजे दुपारी सकाळी सहा वाजता मंदिर उघडलं जातं. सहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. बारा वाजता मंदिर दुपारच्या पूजेसाठी आणि नैवेद्यासाठी बंद केलं जातं. बारा ते चार हा दरवाजा बंद असतो सभामंडपाच्या समोर जो दिसतोय तो, आणि चार वाजता तो परत सर्व भाविकांसाठी ओपन केला जातो, उघडला जातो आणि तो रात्री साडेदहा पर्यंत उघडा असतो. तर मूळ मंदिराची वेळ जर बघितली तर सकाळी सहा ते दुपारी बारा, चार दुपारी ते रात्री साडेदहा या स्वरूपात ही वेळ आहे. त्यावेळेत जर आलात तर सर्व भाविकांना प्रसाद आणि दर्शन आरामशीर मिळू शकते.